बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे. प्रभादेवी जंक्शन परिसरातील रस्ता खचलेला आहे. खचलेल्या रस्त्यात एक चार चाकी अडकली होती. ही चार चाकी अर्ध्या तासानंतर स्थानिकांनी बाहेर काढलेली आहे. खचलेल्या रस्त्याची पंधरा ते वीस फूट खोली असल्याचं समजतंय. पालिका कर्मचारी आणि वाहतूक पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडून रस्ता खचल्याची पाहणी केली जाते. याच मार्गावरून गणपती मिरवणुका देखील जातात. प्रभादेवी जंक्शन परिसरातील हा रस्ता खचलेला आहे. खचलेल्या रस्त्यात एक चार चाकी देखील अडकली होती. ही चार चाकी तब्बल अर्ध्या तासाच्या प्रय-, अथक प्रयत्नानंतर स्थानिकांनी बाहेर काढलेली आहे. खचलेल्या या रस्त्याची तब्बल पंधरा ते वीस फूट खोली असल्याचं देखील समोर आलेलं आहे. पालिका कर्मचारी आणि वाहतूक पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडून या रस्त्याची पाहणीचं काम सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्या सोबत आहेत. जुई, अ, प्रभादेवी जंक्शनवर हा रस्ता खचलेला आहे, त्या ठिकाणी नेमकं काय घडलेलं आहे?
पाहतोय किरण, प्रभादेवी परिसरामध्ये सिद्धिविनायक मंदिराच्या आसपास हा रस्ता खचलेला आहे. जवळपास पंधरा ते वीस फूट खोल हा खड्डा पडलेला आहे. हा खड्डा का नेमका पडला त्याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पालिका कर्मचारी आणि पोलिसांमार्फत त्या जागेची पाहणी केली जात आहे. लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्यासाठी पावलं उचलली जात आहेत, कारण का हा रस्ता खचल्यामुळे अनेक वाहतूक कोंडी वाहतूक कोंडी तिथे झालेली आहे. त्यामुळे निश्चितच लवकरात लवकर हा खड्डा भरून काढावा अशी प्रयत्न जे आहेत ते या परिसरामध्ये सुरू आहे. हा खड्डा जसं मगाशी उल्लेख केला की नेमका का खचला हे अद्यापही कळलं नाही. मात्र एक चार चाकी या खड्ड्यामध्ये अडकलेली आहे आणि कुठलाही अपघात किंवा कोणालाही जीवितहानी झाल्याचं नसलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच या धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.